दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी इथे यशस्विनी ॲग्रो प्रोड्युसर कंपनी, इस्पा फाउंडेशन आणि जॉन डिअर यांच्या संयुक्त विद्यमाने बोरामणीत महिलांसाठी ट्रॅक्टरचे प्रशिक्षण देण्यात आले.
महिला सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी जॉन डिअर व यशस्विनी ॲग्रो प्रोड्युसर कंपनीकडून प्रशिक्षण दिलं. भारत हा पुरुषप्रधान समाज राहिला आहे, त्यामुळं पुरुषांना प्रत्येक कामात श्रेष्ठ मानलं जातं. भले ती शेती असेल, इथे फक्त पुरुष शेतकऱ्यांनाच महत्त्व मिळतं. पण आता ही प्रथा हळूहळू मोडीत निघताना दिसत आहे. आपल्या देशातील स्त्रिया अभ्यासापासून ते खेळापासून ते नोकरीपर्यंत प्रत्येक गोष्टीत आपलं ध्येय साध्य करत आहेत. तसंच दक्षिणेमधील महिलांना स्वावलंबी करण्यासाठी आणि महिला सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी त्यांना ट्रॅक्टर चालवण्याचं प्रशिक्षण दिलं जात आहे. त्यानंतर महिलाही कृषी क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करू शकतात. महिलांना सक्षम बनवण्यासाठी दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी ट्रॅक्टर चालवण्याचं प्रशिक्षणासोबतच शेतीसाठी ट्रॅक्टर वापरण्याचा उपाय सांगत आहेत. या प्रशिक्षण कार्यात बोरामणी व परिसरातील 45 महिलांनी सहभाग नोंदवला. शेवटी का होईना महिलांना प्रशिक्षण देताना महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. प्रशिक्षण मिळाल्यानंतर महिला स्वावलंबी होतील आणि ट्रॅक्टर चालवायला शिकल्यानंतर त्या ट्रॅक्टरमध्ये भरून आपली पिके बाजारात नेऊ शकतील. त्यांना आता कुटुंबातील पुरुषांवर अवलंबून राहावं लागणार नाही. महिलांना प्रशिक्षण देण्यासाठी प्रियंका सुभानू, दिव्या रॉय, पूनम पटेल, सौरभ राऊत, सोपान भुलेकर, अनिता माळगे आदी परिश्रम घेत आहेत.